नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभाग भरती परीक्षेसाठी संगणकावरील अत्यंत महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, संगणक क्षेत्रात युनिक्सला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर संगणक क्षेत्रात युनिक्सला ऑपरेटिंग सिस्टीम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश हे दर्शवते की बिट्स किती जवळजवळ एकमेकांशेजारी करता येतात. योग्य पर्याय आहे 4. तर डेन्सिटी हे दर्शविते की बिट्स किती जवळजवळ एकमेकांशेजारी करता येतात. प्रश्न क्रमांक 3, डॅश डॅशवर 1 आणि 0 सादर करण्यासाठी डिस्कच्या पृष्ठभागावर इलेक्ट्रोमॅग्नेटिक बदल करून डेटा व प्रोग्राम स्टोअर केले जातात. योग्य पर्याय आहे 4. तर फ्लॉपी डिस्क ड्राईव्हवर 1 आणि 0 सादर करण्यासाठी डिस्कच्या पृष्ठभागावर इलेक्ट्रोमॅग्नेटिक बदल करून डेटा व प्रोग्राम स्टोअर केले जातात. प्रश्न क्रमांक 4, magnetic tape dash dash mainframe सोबत असतात. योग्य पर्याय आहे 3. तर मॅग्नेटिक टेप रील्स मेनफ्रेम सोबत असतात. प्रश्न क्रमांक 5, ऑप्टिकल डिस्कवर डाटा हा खडबडीत म्हणजे वर खाली अशा भागाने दर्शवितात, त्या भागास डिस्कवरील डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे 2. तर ऑप्टिकल डिस्कवर डाटा हा खडबडीत म्हणजे वर खाली अशा भागाने दर्शवितात, त्या भागास डिस्कवरील पिट्स असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 6, सायबर गुन्हेगाराच्या एका भौगोलिक सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारण्याच्या मानसिकतेला काय म्हणतात? योग्य पर्याय आहे 2. तर सायबर गुन्हेगाराच्या एका भौगोलिक सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारण्याच्या मानसिकतेला ज्युरिस्डिक्शनल जम्पिंग असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 7. IT act 2000 नुसार संगणक व त्याचे जाळे खराब करणे याची शिक्षा काय आहे? योग्य पर्याय आहे 2. तर IT act 2000 नुसार संगणक व त्याचे जाळे खराब करणे याची शिक्षा 1 कोटी इतकी आहे. प्रश्न क्रमांक 8. ईमेलच्या पुढील पायरीस काय म्हणतात? योग्य पर्याय आहे 1. तर ईमेलच्या पुढील पायरीस इन्स्टंट मेसेजिंग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9. ईमेलचा गैरवापर भारतीय दंडविधान कायद्यानुसार सेक्शन डॅश डॅशमध्ये सायबर गुन्हा होतो. योग्य पर्याय आहे 4. तर ईमेलचा गैरवापर भारतीय दंडविधान कायद्यानुसार सेक्शन 500 IPC मध्ये सायबर गुन्हा होतो. प्रश्न क्रमांक 10. हत्यारांच्या ऑनलाईन विक्रीला भारतीय दंडविधान कायदा डॅश डॅशनुसार गुन्हा होतो. योग्य पर्याय आहे 3. तर हत्यारांच्या ऑनलाईन विक्रीला भारतीय दंडविधान कायदा आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा होतो. प्रश्न क्रमांक 11. जेव्हा कॉम्प्युटरची माहिती डेटा स्टोरेज मीडियामधून कौशल्याने अचूकपणे काढून साठवून पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जातो, त्या प्रकारास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 2. तर जेव्हा कॉम्प्युटरची माहिती डेटा स्टोरेजमधून कौशल्याने अचूकपणे काढून साठवून पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जातो, त्या प्रकारास सायबर फॉरेन्सिक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 12. सामान्यतः बॅकअप टेप कार्ट्रिजची साठवण्याची क्षमता डॅश डॅशपर्यंत असते. योग्य पर्याय आहे 3. तर सामान्यतः बॅकअप टेप कार्ट्रिजची साठवण्याची क्षमता 10 ते 20 GB पर्यंत असते. प्रश्न क्रमांक 13. प्रायमरी स्टोरेजला डॅश डॅश स्टोरेज असेही म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर प्रायमरी स्टोरेजला वोलाटाईल स्टोरेज असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 14.
डॅश डॅश हे एक सर्च टूल असून ते इतर अनेक सर्च इंजिन्सना किंवा डेटाबेसना युजर रिक्वेस्ट पाठवते आणि त्याचे परिणाम केवळ एकाच लिस्टमध्ये एकत्रित करते किंवा त्यांच्या स्रोतानुसार ते दाखवते म्हणजे डिस्प्ले करते. योग्य पर्याय आहे 1. तर ते टूल आहे मेटा सर्च इंजिन. प्रश्न क्रमांक 15, आर्पानेटचे पूर्ण नाव काय आहे? योग्य पर्याय आहे 2. तर आर्पानेटचे पूर्ण नाव Advanced Research Project Agency Network असे आहे. प्रश्न क्रमांक 16, जेव्हा तुम्ही http www.mkcl.org असा ॲड्रेस टाईप करता तेव्हा त्यामधील ORG म्हणजेच डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 4. तर तेव्हा त्यामधील ORG म्हणजेच ऑर्गनायझेशनल वेबसाईट होय. प्रश्न क्रमांक 17, एक छोटासा प्रोग्राम जो वेबसाईटवरून उतरवता म्हणजेच डाउनलोड करता येतो व त्याद्वारे ग्राफिक्स सेवा ॲनिमेशन पाहू शकतो. योग्य पर्याय आहे 4. तर ॲपलेट हा एक छोटासा प्रोग्राम जो वेबसाईटवरून डाउनलोड करता येतो व त्याद्वारे ग्राफिक्स सेवा ॲनिमेशन पाहू शकतो. प्रश्न क्रमांक 18, ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉग कोणती प्रणाली करते? योग्य पर्याय आहे 3. तर ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉग ही मॉडेम प्रणाली करते. प्रश्न क्रमांक 19, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने प्रभावित केलेले इलेक्ट्रॉनिक म्हणजे काय? योग्य पर्याय आहे 2. तर डिजिटल सिग्नेचर म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पद्धतीने प्रभावित केलेले इलेक्ट्रॉनिक होय. प्रश्न क्रमांक 20, MICR द्वारे डॅश डॅश केले जाते.
योग्य पर्याय आहे 1. तर MICRद्वारे मॅग्नेटिक शाईची अक्षरे मोजली जातात. प्रश्न क्रमांक 21. रेल्वे प्रवाशांना चौकशीकरिता IT सुविधा असलेली कोणती सेवा वापरली जाते? योग्य पर्याय आहे 2. तर IVRS ही रेल्वे प्रवाशांना चौकशीकरिता IT सुविधा सेवा वापरली जाते. प्रश्न क्रमांक 22. रेल्वेचे ऑनलाईन इंटरनेट तिकीट घेण्याकरिता कोणती रेल्वे सेवा कार्यान्वित झाली आहे? योग्य पर्याय आहे 2. तर रेल्वेचे ऑनलाईन इंटरनेट तिकीट घेण्याकरिता IRCTC ही रेल्वे सेवा कार्यान्वित झाली आहे. प्रश्न क्रमांक 23. भ्रमणध्वनीमधल्या तंत्रज्ञानाला सहाय्य करणारे माहिती तंत्रज्ञान कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर CDMA हे भ्रमणध्वनीमधल्या तंत्रज्ञानाला सहाय्य करणारे माहिती तंत्रज्ञान आहे. प्रश्न क्रमांक 24. वेब बेस्ड ई सागू टी सिस्टीम कोणासाठी तयार करण्यात आली? योग्य पर्याय आहे 3. तर web based e Sagu Tea system agro ॲडवायझरीसाठी तयार करण्यात आली. प्रश्न क्रमांक 25. स्थानिक संभाषण हे कशाचे उदाहरण आहे? योग्य पर्याय आहे 2. तर स्थानिक संभाषण हे बस टोपॉलॉजीचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 26. ई सागू हे सॉफ्टवेअर मीडिया एशिया लॅब या संस्थेने कोणत्या क्षेत्रासाठी तयार केले आहे? योग्य पर्याय आहे 1. तर ई सागू हे सॉफ्टवेअर मीडिया एशिया लॅब या संस्थेने शेती या क्षेत्रासाठी तयार केले आहे. प्रश्न क्रमांक 27. यापैकी कोणत्या टेक्नॉलॉजीचा 4Gमध्ये समावेश होतो? योग्य पर्याय आहे 1. तर ULB या टेक्नॉलॉजीचा 4Gमध्ये समावेश होतो. प्रश्न क्रमांक 28. CDACने महसूल विभागासाठी स्टॅम्प व रजिस्ट्रेशनची जी सिस्टीम बनवली त्याचे नाव काय आहे?
योग्य पर्याय आहे 1. तर सी डॅकने महसूल विभागासाठी स्टॅम्प व रजिस्ट्रेशनची जी सिस्टीम बनवली आहे त्याचे नाव आहे SARITA. प्रश्न क्रमांक 29, ई गव्हर्नन्स डॅश डॅशमधील संबंध सुधारते. योग्य पर्याय आहे 3. तर ई गव्हर्नन्स शासन व नागरिकातील संबंध सुधारते. प्रश्न क्रमांक 30, ई गव्हर्नन्समुळे कोणते फायदे मिळतात? योग्य पर्याय आहे 4. तर ई गव्हर्नन्समुळे वेळ, खर्च व श्रमाची बचत होते. प्रश्न क्रमांक 31, SAPचे पूर्ण रूप काय आहे? योग्य पर्याय आहे 3. तर सिस्टीम ॲप्लिकेशन्स अँड प्रॉडक्ट्स हे SAPचे पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक 32, महाराष्ट्रात ई ग्रामपंचायत प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? योग्य पर्याय आहे 1. तर महाराष्ट्रात ई ग्रामपंचायत प्रथम हिंगोली या ठिकाणी सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 33, dash dash service providers wireless मोडेमसह कॉम्प्युटर्सना इंटरनेटची जोडणी करून देतात. योग्य पर्याय आहे 3. तर वायरलेस सर्व्हिस प्रोव्हायडर्स वायरलेस मोडेमसह कॉम्प्युटर्सना इंटरनेटची जोडणी करून देतात. प्रश्न क्रमांक 34, ऑगस्ट 2010ला टेलिमेडिसिन क्षेत्रांतर्गत डॅश डॅश हा कार्यक्रम सुरू झाला. योग्य पर्याय आहे 2. तर ऑगस्ट 2010ला टेलिमेडिसिन क्षेत्रांतर्गत ई धन्वंतरी हा कार्यक्रम सुरू झाला. प्रश्न क्रमांक 35, मीडिया लॅब एशिया ही संस्था कशासाठी कार्यरत आहे? योग्य पर्याय आहे 1. तर मीडिया लॅब एशिया ही संस्था माहिती तंत्रज्ञानाचे फायदे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे यासाठी कार्यरत आहे. प्रश्न क्रमांक 36, इंटरनेटवरील पहिले सर्च इंजिन कोणते आहे? योग्य पर्याय आहे 2. तर आर्चिव हे इंटरनेटवरील पहिले सर्च इंजिन आहे. प्रश्न क्रमांक 37, GIF या नावाने शेवट होणारा फाईलचा प्रकार कोणता असतो?
योग्य पर्याय आहे 1. तर इमेज फाईल हा GIF या नावाने शेवट होणारा फाईलचा प्रकार असतो. प्रश्न क्रमांक 38. भारतातील पहिले टेक्नो पार्क कुठे वसविले आहे? योग्य पर्याय आहे 1. तर भारतातील पहिले टेक्नो पार्क त्रिवेंद्रम, केरळ येथे वसविले आहे. प्रश्न क्रमांक 39. डॅश डॅश यांना याहूचे जनक असे म्हटले जाते. योग्य पर्याय आहे 2. तर डेव्हिड फिलो आणि जेरी यंग यांना याहूचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 40. डॅश डॅश INI हे कोणत्या फाईल्सच्या शेवटी लागते? योग्य पर्याय आहे 2. तर INI हे सिस्टीम फाईलच्या शेवटी लागते. प्रश्न क्रमांक 41. मीडिया लॅब आशियाच्या डॅश डॅश या प्रकल्पाला भारताच्या राष्ट्रपतींच्या वेबसाईटवर दर्शविण्यात आले व सन्मानित करण्यात आले. योग्य पर्याय आहे 1. तर मीडिया लॅब एशियाच्या अश्विनी या प्रकल्पाला भारताच्या राष्ट्रपतींच्या वेबसाईटवर दर्शविण्यात आले व सन्मानित करण्यात आले. प्रश्न क्रमांक 42. वस्तू व सेवा कर घटना दुरुस्ती विधेयक 3 ऑगस्ट 2014 रोजी राज्यसभेने मंजूर केलेले डॅश डॅशवे घटना दुरुस्ती विधेयक आहे. योग्य पर्याय आहे 3. तर वस्तू व सेवा कर घटना दुरुस्ती विधेयक 3 ऑगस्ट 2014 रोजी राज्यसभेने मंजूर केलेले 122वे घटना दुरुस्ती विधेयक आहे. प्रश्न क्रमांक 43. GST bill प्रथम कोणत्या राज्यात पास झाले? योग्य पर्याय आहे 1. तर GST bill प्रथम तेलंगणा या राज्यात पास झाले. प्रश्न क्रमांक 44. GSTची नोंदणी करण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? योग्य पर्याय आहे 4, वरीलपैकी सर्व. तर GSTची नोंदणी करण्यासाठी 1 स्थापना प्रमाणपत्र, 2 पॅन व 3 डिजिटल सिग्नेचर या गोष्टी आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक 45. खालीलपैकी कोणता कर GST नंतरही चालू राहील? योग्य पर्याय आहे 1. तर व्यवसाय कर हा कर GST नंतरही चालू राहील.
प्रश्न क्रमांक 46, CDAC Pune यांनी सर्वात अलीकडे बनवलेल्या सुपर कॉम्प्युटरचे नाव काय आहे? योग्य पर्याय आहे 2. तर CDACने सर्वात अलीकडे बनवलेल्या सुपर कॉम्प्युटरचे नाव आहे परम युवा. प्रश्न क्रमांक 47, National Task Force on IT and Software डेव्हलपमेंटची स्थापना पंतप्रधान ऑफिसतर्फे डॅश डॅश या दिवशी झाली. योग्य पर्याय आहे 2. तर National Task Force on IT and Software डेव्हलपमेंटची स्थापना पंतप्रधान ऑफिसतर्फे 22 मे 1998 या दिवशी झाली. प्रश्न क्रमांक 48, गुगल या सर्च इंजिन कंपनीचे ध्येयवाक्य म्हणजेच मोटो काय आहे? योग्य पर्याय आहे 1. तर do not be evil हे गुगल या सर्च इंजिन कंपनीचे हा मोटो आहे. प्रश्न क्रमांक 49, भारतीय विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत व्हावी म्हणून सरकारने आकाश या टॅबलेटची निर्मिती कोणत्या कंपनीच्या सहकार्याने केली आहे? योग्य पर्याय आहे 1. तर भारतीय विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत व्हावी म्हणून सरकारने आकाश या टॅबलेटची निर्मिती डाटा विंड या कंपनीच्या सहकार्याने केली आहे. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, जावा ही प्रोग्रॅमिंगची भाषा म्हणजेच लँग्वेज विकसित करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? योग्य पर्याय आहे 1. तर जावा ही प्रोग्रॅमिंगची भाषा विकसित करण्याचे श्रेय जेम्स गोसलिंग यांना दिले जाते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.